नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. उद्धव ठाकरेंचा राज्यात भाजपला मोठा धक्का, भाजपच्या शिलेदाराने सोडली साथ. शेकडो गाड्यांच्या ताफ्यांसह मुंबईला रवाना झाल्यात. vidhansabha निवडणूक आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे आणि राज्यात निवडणुकांचं वारं वाहू लागलेलं आहे. राज्यामध्ये सर्वच प्रमुख पक्षांना आता विधानसभेचे वेध लागलेले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये maharashtra त महायुतीला मोठा धक्का बसलेला होता आणि अनेक दिग्गजांचा पराभव झाला होता. तर दुसरीकडे महाविकास आघाडीने मात्र राज्यात जोरदार मुसंडी मारली आहे. त्यानंतर आता vidhansabha निवडणुकीच्या तोंडावर महायुतीमधून महाविकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक नेत्यांना महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करायचा आहे, काही करतायत, अजून प्रवेश सुरू आहेत. पुण्यातून एक अत्यंत मोठी बातमी सध्या समोर येते आणि ती म्हणजे भोसरी vidhansabha मतदारसंघामधून यात भाजपला मोठा धक्का बसलेला आहे. भाजपचे नगरसेवक रवी लांडगे हे आज शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. ते मातोश्रीच्या दिशेने आपल्या शेकडो गाड्यांच्या ताफ्यासह आपल्या समर्थकांसह निघालेले आहेत. शेकडो गाड्यांच्या ताफ्यासह जोरदार शक्ती प्रदर्शन ते करतात. तर रवी लांडगे हे मुंबईच्या दिशेने रवाना झाल्यात. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये दुपारी रवी लांडगे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. भाजपच्या स्थानिक आमदारांच्या भ्रष्ट कारभारामुळे शिवसेना ठाकरे गटात आपण दाखल होत असल्याचं रवी लांडगे यांनी म्हटलंय. तर आवाज आपला यांच्या सौजन्याने त्यांचा एक छोटासा बाईट देखील आम्ही तुम्हाला दाखवत आहोत.
भारतीय जनता पक्षाचे प्रामाणिक कार्यकर्ते होतो. आमचं कुटुंब गेल्या 40 वर्षापासून म्हणण्यापेक्षा त्या स्थापनेपासून भारतीय जनता पक्षात होतं. परंतु भारतीय जनता पक्षाचे विचार आता पूर्णपणे बदललेले आहेत. भारतीय जनता पक्षाने जे नवीन पदाधिकारी किंवा नवीन आयारामांना संधी दिली, त्यांनी भारतीय जनता पक्षाचा विचार बाजूला ठेवून स्वतःची चुकीची कार्यपद्धती या भागात वापरली. भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर सत्ता भोगली, पण सत्तेचा गैरवापर चालू केला. प्रत्येक कामात भ्रष्टाचार असेल, हुकुमशाही असेल, दडपशाही असेल किंवा खोटी आश्वासनं देणं असेल आणि सत्तेचा गैरवापर करून आपला स्वार्थ साधून घ्यायचं.